आपण आज बनवणार आहोत rasmalai. त्यासाठी मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लिंबाचा रस घातलेला आहे. दूध फाटल्यानंतर आपण त्या दुधाचं पनीर बनवून घेणार आहोत. आता एका सुती कपड्यात तो घालून घ्यायचा आणि त्याच्यावर जड काहीतरी ठेवायचं, मग त्यामधलं पाणी सर्व निघून जाते. आता आपला पनीर तयार आहे. हा पनीर आपण चांगला मळून घ्यायचा, स्मूथ करून घ्यायचा आपण. आता आपण rasmalaiसाठी रस बनवणार आहोत. त्यासाठी मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे. दूध 5-10 मिनिटे आटवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडा कलर घातलेला आहे, पिवळा कलर. त्याच्याने कलर छान येतो rasmalaiला. वेलची पूड घातलेली आहे अर्धा चमचा. केशरचे काडे घातलेले आहेत 5-6. आता ढवळत राहायचं. 10 मिनिटे दूध आटवून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत त्याच्यात. आता आपण साखरेचा पाक बनवणार आहोत. त्यासाठी मी पाणी आणि साखर घेतलेली आहे. आता 10 मिनिटे तो पाक उकळून घ्यायचा चांगला. आता आपण त्या पनीरमध्ये 1 चमचा मैदा घालणार आहोत आणि मळून घेणार आहोत. एकजीव करायचा आणि त्याचे गोळे बनवून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण हे गोळे बनवून घेणार आहोत. आता आपण जो साखरेचा पाक बनवला त्या पाकामध्ये हे गोळे शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटे मंद आचेवर हे गोळे आपण शिजवून घेणार आहोत.
आता हे आपण गोळे थंड पाण्यामध्ये घालणार आहोत. आता आपण ते शिजलेले rasmalai चे गोळे थंड पाण्यातून काढून घेणार आहोत. ते निथळून घ्यायचे चांगले, हातानेच प्रेस करायचे. आणि आपण तो मगाशी रस बनवलेला आहे तो त्यावर सोडायचा आहे. आता आपली तयार आहे rasmalai.